नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल सायंकाळी नेहमीप्रमाणे अनेक वाहिन्यांनी भारतीय लोकसभेच्या परिणामांचे exit poll जाहीर केले. या पोलमध्ये किती झोल आहे आणि किती गोष्टी गोलमोल आहे याचा प्रत्यक्ष निकाल नंतरच पडताळा होईल. देशातील वातावरण आणि जनतेचा कौल याचा कुठेतरी दृश्य परिणाम या एक्झिट पोलमध्ये दिसायला हवा होता. जवळजवळ सर्वच वाहिन्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात तिसऱ्यांदा मोदी सरकार येईल असे भाकीत केले आहे. तिकडे सोशल मीडियावर मात्र याच्या उलट परिस्थिती आहे. अनुभवी विश्लेषकही मोदी साहेबांना दोनशे पन्नासच्या वर जागा द्यायला तयार नाही. त्यात सर्वच मोदी विरोधक आहेत असेही नाही. त्यामुळे जवळजवळ सर्वच वाहिन्या आणि पोल करणारे एकाच मार्गे जात असल्याचे चित्र दिसत आहे. यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस साली जे जे सर्वे करण्यात आले होते किंवा जे जे एक्झिट पोलद्वारे दाखवण्यात आले होते त्यात थोड्याफार फरकाने एक्झिट पोलचे अंदाज बरोबर ठरले. निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे करता धरता निष्पक्ष नाहीत ते सर्वांनाच ठाऊक आहे. ज्या पद्धतीने दोन निवडणूक आयुक्तांनी निवड झाली त्यावरून हे दोन्ही आयुक्त आणि मुख्य निवडणूक आयुक्त यांच्या भूमिका पक्षातील असाव्यात असे कितीही वाटत असले तरी प्रत्यक्षात तसे दिसत नाही. पहिल्या टप्प्याच्या मतदानाचे आकडे किंवा टक्केवारी जाहीर करण्यास निवडणूक आयोगाला अकरा दिवस लागले. दुसऱ्या टप्प्याच्या टक्केवारीला सहा दिवस लागले, तर तिसऱ्या टप्प्याची आकडेवारी चार दिवसांनंतर सांगितली गेली. यापूर्वी हे आकडे दुसऱ्या दिवशी जाहीर होत असत. ज्या काळी एवढी यंत्रणा सज्ज नव्हती त्या काळीही इतका उशीर लागला नाही, मग आता या निवडणूक आयोगाला एवढा उशीर लागण्याचे कारण काय असा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. आताच्या सरकारने निवडणूक आयुक्तांबाबत जो कायदा बदलून घेतला तो पुढील सर्वच पंतप्रधानांसाठी फायद्याचा आहे. म्हणजे दोन सरकारी व्यक्ती आणि एक विरोधी पक्षातील व्यक्ती निवडणूक आयुक्तांना नियुक्त करतात. हे आयुक्त आता कोणाच्या चरणी लीन होतील आणि परिणामी कुठे विलीन होतील याबद्दल शंका आली तर ती अनाठाई आहे असे म्हणता येईल का? जगात भारताची निवडणूक यंत्रणा अतिशय कार्यक्षम आणि निष्पक्ष आहे असे म्हटले जात होते. आताही ती निष्पक्ष असावी असे आपल्याला वाटते, पण विरोधी पक्षांनी केलेल्या तक्रारीची दखलच घ्यायची नाही असेच जर निवडणूक आयोगाने ठरवले असेल तर त्याला तुम्ही आम्ही काय करणार? निवडणूक आयोगाने जे मतांचे आकडे जाहीर केले आहेत त्यात हिशेबाचा विचार केला तर काही वेळा हे आकडे कमीही येऊ शकतात. इथे तर पहिल्या टप्प्यात टक्क्यांनी आणि दुसऱ्या टप्प्यात चार टक्क्यांनी मतदानाच्या आकड्यांमध्ये वाढ झालेली दिसते. म्हणजे पहिली आकडेवारी चुकीची होती असे आपण म्हणावे का? जर ती चुकीची नसेल तर हे काढलेले आकडे कुठून आले, कसे आले, कोणकोणत्या बूथवरून हे आकडे वाढले याचा खुलासा निवडणूक आयोग करणार नाही हे निश्चित आहे.
आता या निवडणूक आयोगाच्या कारभारात सर्वोच्च न्यायालयानेही हस्तक्षेप न करण्याचे ठरवले आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अनेक वकिलांनी अनेक याचिका दाखल केल्या होत्या. या याचिका निकाली निघाल्या असल्या तरी त्यापासून फारसे काही निष्पन्न झाले नाही. सर्वोच्च न्यायालयात आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केल्यावर आता जे निकाल लागतील ते मान्य करणे एवढेच आपल्या हाती आहे. एक्झिट पोलवाले एक्झॅक्ट आकडे देत आहेत असे त्यांचे म्हणणे आहे. एकशे चाळीस कोटींच्या देशात शंभर कोटीपेक्षा जास्त मतदार आहेत. त्यापैकी साठ ते वीस कोटी मतदार मतदान करतात. त्यामुळे काही हजार लोकांना विचारून जे आकडे देण्यात आले आहेत त्यावर निदान पुढील चार तारखेपर्यंत विश्वास ठेवणे भाग आहे. चार तारखेला दुपारी बारा एक वाजेपर्यंत सर्वच निकालांचे संभाव्य आकडे जाहीर होतील. india आघाडी म्हणते आम्हाला निश्चितपणे दोनशे पंच्याण्णव जागा मिळतील, त्यांची मजल तीनशेच्या वर जात नाही. इकडे nda छाती ठोकपणे Indiaपेक्षा शंभर खासदार जास्त निवडून येतील असे सांगतात. या निवडणूक निकालाच्या आधी आपला पक्ष आणि आपलेच उमेदवार विजयी होतील असे प्रत्येकालाच वाटते. मोदी साहेबांचा धुवाधार प्रचार आणि विरोधी पक्षातील पुढाचार्यांचाही जोमदार प्रचार, यामध्ये कोण दमदार आहे ते आता चार तारखेलाच आपल्या समोर येणार आहे. exit poll नंतर exact poll साठी आपण तयार राहावे आणि जे जे होईल ते ते पाहावे. सामान्य जनतेच्या हाती दुसरे काय आहे? अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.